नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी सामान्य ज्ञान पाठ क्रमांक 23 या ठिकाणी आज आपण क्लिअर करणार आहोत. आतापर्यंत आपले जे काही 22 पाठ झालेत ते सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. अतिसंभाव्य प्रश्न सिरीज आणि बऱ्यापैकी हे सर्व प्रश्न जे आहेत 99% हे सर्व मागील वर्षी पोलीस भरतीला येऊन गेलेले सर्वच्या सर्व प्रश्न आहेत. त्यामुळे सर्वांनी हे जे आहे ना हे व्यवस्थितरित्या या ठिकाणी कव्हर करायचे आहेत हे सर्व लेक्चर, कारण येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला या सर्व लेक्चरचा फायदा होणार आहे. रोज संध्याकाळी 7 वाजता हे आपलं लेक्चर असतं, लक्षात ठेवायचं आहे. ओके, लवकर लवकर मला सर्वांनी सांगायचं आहे माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का? tikkar marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांनी चॅनलला लाईक म्हणजे लेक्चरला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आतापर्यंत एका वर्षामध्ये 260 प्लस आणि या ठिकाणी जरी यावेळेला टार्गेट आहे लक्षात ठेवायचं आहे, अब की बार जसं 400 पार आहे ना तसंच 1000 पार या ठिकाणी आपल्याला एवढ्या गोष्टी करायच्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या 1000 मध्ये जर आपल्याला यायचं असेल तर tikkar marathi याच्या सर्वच गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. प्रत्येकाचा ठोकळा वगैरे आहे तो विकत वगैरे घ्यायचा आहे. पहिला प्रश्न आहे लक्षात ठेवायचा स्क्रीनवरती तुमच्या, चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी चालू झालेली आहे? चले जाओ चळवळ पहिलं दिलंय बघा 1940, 1942, 1944 आणि 1946. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे हा. अशा पद्धतीचे प्रश्न खूप सारे विचारले जातात बघा, आणि कारण येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये तुम्हाला या बाबतीमध्ये खूप साऱ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सेकंड, 1942 मध्ये. कधी केलेलं तर 1942 मध्ये चले जाओ चळवळ, कारण 1939ला दुसरं महायुद्ध चालू झालेलं होतं. दुसरे महायुद्ध चालू झाले, दुसरे महायुद्ध हे 1939 मध्ये चालू झालं आणि या युद्धाचा विचार केला तर कुठल्याही म्हणजे पूर्वकल्पना न देता भारतीय लोकांना या दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटनच्या लोकांनी ओढलं आणि तिथूनच 1940 मध्ये वैयक्तिक सत्याग्रहाची चळवळ चालू झाली. पुढे क्रिप्स मिशन 1942 मध्ये भारतामध्ये पाठवण्यात आलं आणि 1942ला चले जाओ ठराव हा पंडित नेहरू यांनी मांडलेला होता, लक्षात ठेवायचं आहे. ओके, एक बैठक घेऊन काँग्रेसच्या लोकांनी 1942 मध्ये चले जाओ म्हणजे छोडो भारत असं पण म्हणतो आपण त्याला, छोडो भारत ही याच्यामध्ये कन्सेप्ट मांडण्यात आले होते 1942 मध्ये. क्रिप्स मिशन पण भारतामध्ये आले होते, पण खूप साऱ्या लोकांचा काँग्रेस असेल किंवा मुस्लिम लीग या सर्वांचाच क्रिप्स मिशनला काय होता तर विरोध वगैरे होता. 1939 ते 44 आपल्या देशामध्ये सॉरी जगामध्ये दुसरं महायुद्ध झालं होतं 1939 ते 44, दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात 1939ला. ओके, आणि ब्रिटनच्या लोकांनी कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता भारतीय लोकांना या युद्धामध्ये काय केलं होतं तर ओढलेलं होतं, त्यामुळे हे जास्त चर्चेमध्ये आहे गोष्ट लक्षात घ्यायचं आपल्याला. म्हणजेच चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी चालू झाली तर 1942 मध्ये. आता बाकीचे साल दिले 44 वगैरे वेवेल योजना असेल, 46 कॅबिनेट मिशन प्लॅन असेल 46चा, 40मध्ये महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या असतील काही खूप साऱ्या 40मध्ये, की संविधान सभेची या ठिकाणी लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरद्वारे 1940मध्ये संविधान सभेची मागणी केली होती बघा. आणि 9 डिसेंबर 1946मध्ये संविधान सभेची पहिली बैठक, 11 डिसेंबर 1946मध्ये कायमस्वरूपी डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष, 13 डिसेंबर 1946मध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला आणि 22 जानेवारी 1947ला हा उद्दिष्टांचा ठराव जो आहे ना तो या ठिकाणी काय झाला तर पारित झालेला आहे. उद्दिष्टांचा जो हा ठराव आहे ना तो या ठिकाणी काय झाला, पारित झाला. म्हणजे चले जाओ या बाबतीमध्ये जर हा प्रश्न बघितला तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1942. कोणता आन्सर आहे या प्रश्नाचं? 1942 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? कस्तुरबा, कमलाबाई, पुतलाबाई आणि किरण बेन. ओके, पोलीस भरतीचा प्रश्न आहे, मी काय माझ्या मर्जीने तयार केलेले प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे आहे. महात्मा गांधीजी यांचा विचार केला तर यांचा जन्म 1869 मध्ये, 2 ऑक्टोबर 1869 मध्ये महात्मा गांधीजींचा जन्म झाला होता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पुतलाबाई, लक्षात ठेवायचं आहे. कस्तुरबा गांधी ह्या त्यांच्या लक्षात ठेवायचं आहे पत्नी होत्या. ओके, पुतलाबाई यांचा जर विचार केला ना तर त्या त्यांच्या लक्षात ठेवायचं आहे मातोश्री, म्हणजे आई आहेत, लक्षात ठेवायचं आहे. हे 1893 मध्ये दादा अब्दुल्ला यांचा केस खटला लढवण्यासाठी ते दक्षिण आफ्रिकेला गेले होते. कुठे गेले होते तर दक्षिण आफ्रिकेला गेलेले होते, दक्षिण आफ्रिकेला. आणि त्याच्यानंतर 9 जानेवारी 1915 मध्ये गोपाल कृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून ते भारतामध्ये आले होते, भारत या देशामध्ये आले. आणि मग त्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर खरी स्वातंत्र्याला स्फूर्ती यांच्यामुळे भेटलेली होती. यामध्ये चंपारण्य पहिला सत्याग्रह, त्यानंतर दुसरा आहे अहमदाबाद आणि तिसरा आहे खेडा सत्याग्रह. यांच्याच कालावधीनंतर 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड, कालच्या लेक्चरमध्ये बघितलेलं होतं आपण, 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झाला आणि याची चौकशी करण्यासाठीच 1919 मध्ये काय केलं होतं या ठिकाणी तर 1919 मध्ये हंटर कमिशनची काय केली होती, स्थापना करण्यात आलेली होती. हे सर्व न्यूज आपल्या क्लिअर असल्या पाहिजेत. यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 मध्ये झाला होता, लक्षात घ्यायचं आहे. गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी काहीतरी जन्म झालेला आहे त्यांचा 1869 मध्ये. आणि त्यांनी खूप सारे मीठ सत्याग्रह असेल, असहकार असेल, सविनय कायदेभंग चळवळ असेल, अशा खूप साऱ्या चळवळी त्यांनी काय केल्या होत्या तर राबवलेल्या होत्या या ठिकाणी. अशा टाईपचे प्रश्न विचारले जातात. समुद्र सपाटीपासून माउंट एव्हरेस्ट या पर्वताची शिखराची उंची किती आहे? ओके, आता सर्व पर्वत शिखरे आपल्या क्लिअर पाहिजेत, कारण याच्यावरती प्रश्न विचारले जातात या पर्वत शिखरांवरती, त्यामुळे ही पर्वत शिखरे जे आहेत ना ते आपल्या सर्वांची क्लिअर पाहिजेत. ओके, आता या प्रश्नाचं या उत्तर जर बघितलं 8848. ओके, हे नेपाळमध्ये आहे.
नेपाळ या देशामध्ये हिमालय पर्वतरांगेमध्ये 8800 आणि भारतातला एक K2 8611. Okay, भारतामधलं सर्वोच्च शिखर, भारतामधलं सर्वोच्च शिखर आहे हे K2 8611. लक्ष, गॉडविन ऑस्टिन असं देखील त्याला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? गॉडविन ऑस्टिन असं देखील त्या शिखराला काय केलं जातं या ठिकाणी म्हटलं जातं. लक्षात घ्यायचं आहे आपल्याला गॉडविन ऑस्टिन. ओके, म्हणजे अशा पद्धतीचे काय केले जातात तर प्रश्न विचारले जात असतात, त्यामुळे सगळ्यांनी या बाबी ज्या आहेत ना व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, आणि महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई. प्रश्न आलेले आहे पोलीस भरतीला 1646 मीटर, 1646 मीटर उंचीचं जे शिखर आहे ना ते सर्वोच्च शिखर म्हणजे कळसुबाई. आलं का लक्षात? ओके, कळसुबाई नगरमध्ये आहे. त्याच्यानंतर साल्हेर असेल, दुसऱ्या क्रमांकाचा साल्हेर, त्यानंतर असेल महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड आणि सप्तशृंगी. हे महाराष्ट्रातली पहिली 5 शिखरे आहेत. लक्षात घ्यायचं आपल्याला 5 शिखरे म्हणजे तुम्ही जर इकडं बघितलं हिमालय पर्वतरांग नामचा म्हणजे नांगा पर्वतरांगेपासून नामचा बरवापर्यंत ते पसरलेलं आहे. 2400 किलोमीटर पर्यंत याची लांबी लक्षात घ्यायचं आहे. ओके, हे प्रश्न येतात चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रकारे आपल्याला हे सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या करून ठेवायच्या आहेत. नक्कीच तुम्हाला हे सर्व प्रश्न येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये दिसतील. गारो, खासी आणि जयंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? टेकड्या वगैरे सगळे जे असतात ना त्याचे सिक्वेन्स, त्याच्यानंतर आपण जे ला म्हणजे खिंडी वगैरे बघतो ना त्याचे पण सिक्वेन्स क्लिअर करायचे आहेत आपल्याला. आसाम, नागालँड, मिझोराम आणि मेघालय. मेघालयमध्ये लक्षात ठेवायचं आहे गारो. ओके, त्याच्यानंतर खासी आणि जयंतिया लक्षात ठेवायचं आहे. ह्या तीन ज्या आहेत ना टेकड्या ह्या तुम्हाला मेघालय या ठिकाणी दिसतील. कोणत्या ठिकाणी? मेघालय. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक 4. सर्व टेकड्या महाराष्ट्रामधले डोंगर वगैरे सगळे पाठ पाहिजेत. दरकेसा टेकड्या असतील, विंध्य पर्वतरांग असेल, अरवली पर्वतरांग असेल, महादेव डोंगर असेल, ओके, सातमाळा डोंगर रांग असेल, सातपुडा पर्वतरांग असेल, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर असेल, सह्याद्री असेल. सह्याद्रीला पश्चिम घाट भारतामध्ये लक्षात ठेवायचं. सह्याद्री पर्वतरांगेला पश्चिम घाट या नावाने ओळख, खूप वेळा मी सांगितले तुम्हाला, पश्चिम घाट भारतामध्ये म्हणतात याला पश्चिम घाट. ओके, याची हाईट 900 ते 1200 मीटर पर्यंत आहे, किलोमीटर नसते, 900 ते 1200 मीटर. आणि ज्यावेळेला तुम्ही इकडे बघता मेघालय वगैरे, इकडे गारो, खासी आणि जयंती ह्या टेकड्या तुम्हाला इकडे दिसतील. मेघालय वगैरे या बाजूला मालदीव वगैरे आहे. ओके, आणि महाराष्ट्रामध्ये 440 किलोमीटर पर्यंत याची लांबी आहे. आणि याला महाराष्ट्रामध्ये सह्याद्री म्हणतात बरं का. आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये या सह्याद्री पर्वतरांग म्हणजे पश्चिम घाट ऍड केलेलं आहे. वर्ल्ड हेरिटेज सिटी म्हणजे जागतिक वारसा यादीमध्ये 59 स्थळे इटली आणि 57 स्थळे चीन या देशाचे आहेत, लक्षात घ्यायचं आहे. आणि भारत 42, पाचव्या क्रमांकाचा भारत देश आहे, पाचव्या का सहाव्या क्रमांकावर आहे बघा ते व्यवस्थित, वर्ल्ड हेरिटेज आलं का लक्षात. आणि इकडे अरबी समुद्र 720 किलोमीटरचा जो आहे टोटल अरबी समुद्र किनारा लाभलेला आहे अरबी समुद्र. आता रिसेंटली इथं बिपरजॉय हे चक्रीवादळ आलेलं होतं. कोणतं? बिपरजॉय हे चक्रीवादळ आता या ठिकाणी येऊन गेलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. बिपरजॉय हे चक्रीवादळ आत्ताच रिसेंटली या ठिकाणी काय झालं होतं तर येऊन गेलेलं आहे, हे तुम्हाला माहित असू द्यात. आलं का लक्षात? म्हणजेच इकडे जे आहे ना हे कोकण, प्राकृतिक विभागाचा काही विचार केला तर हे कोकण आहे. हा पश्चिम घाट, हा पहिला, हा दुसरा आणि तिसरा आहे महाराष्ट्राचे पठार. तिसरं जे आहे ना ते महाराष्ट्राचे पठार, लक्षात घ्यायचं आपल्याला. तिसरं कोणतं आहे तर महाराष्ट्राचे पठार. आणि पठाराची लांबी 750 किलोमीटर आणि हे पूर्व पश्चिम झाली बरं का. दक्षिण उत्तर 700 किलोमीटर आहे. दक्षिण उत्तर किती आहे तर 700 किलोमीटर आहे दक्षिण उत्तर. आपल्याला माहित पाहिजे बरं का. हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे विश्लेषण मी देतोय. तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या नोट्स देखील काय करा या ठिकाणी बनवायचे तुम्हा सर्वांना, कारण जेणेकरून तुम्हाला याचे खूप जास्त फायदे होतील. पुढील आता हा जो ठोकळा आहे सर्वांनी परचेस करायचे. Maharashtra police bharti 2024 100% या ठोकळ्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अधिकारी होऊ शकतो, म्हणजे पोलीस होऊ शकतो, लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. या गोष्टी करायच्यात येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये, त्यामुळे प्रत्येकाने सर्वच्या सर्व गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करायच्या आहेत. 10,000 प्लस टॉपिकनुसार तुम्हाला इथं प्रश्न उत्तरांचा संचय लक्षात ठेवायचा आहे. याच्यामध्ये मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान हे 5 विषय इन्क्लुडेड याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये पुस्तक स्वरूपामध्ये तुम्हाला कसं खरेदी करायचं, सर्वप्रथम तुम्ही जे डाउनलोड आहे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे tikkar marathi, आणि यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी हा ठोकळा परचेस करायचा आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून बाय नाव वर जाऊन फक्त 375 रुपयेमध्ये प्लेस ऑर्डरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ठोकळा अवेलेबल होणार आहे. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता पर्वत नाही? सातपुडा, देवगिरी, निलगिरी आणि सह्याद्री. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देतंय ते. क्विकमध्ये आन्सर सांगायचे सर्वांनी लवकर लवकर. सातपुडा, देवगिरी. आता या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 देवगिरी. देवगिरी पर्वत नाही, हे किल्ला आहे बरं का, किल्ला. त्याचं पूर्वीचं नाव होतं दौलताबाद. देवगिरी, देवगिरी याचं पूर्वीचं नाव होतं दौलताबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे स्थित आहे, लक्षात ठेवायचं आहे. देवगिरी हा किल्ला आहे. ओके, आणि बाकी आपण तिथे लिहिले बघा सातपुडा पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या वर एकदम कोपऱ्यामध्ये येते. सह्याद्री या बाजूला येते आणि सह्याद्रीच्या ऑदर उपरांग आहे त्याच्यामध्ये, त्या म्हणजे सातमाळा अजंठा, सातमाळा अजंठा. त्याच्यानंतर इथं आहे सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट, आणि इकडे तुम्हाला दिसेल महादेव डोंगर रांग. कोणते डोंगर रांग आहे? महादेव डोंगर रांग आहे. बघा म्हणजे या प्रश्नामध्ये कुठे काय काय दिलंय हे लक्षात येऊ द्या तुमच्या. सातपुडा, निलगिरी, निलगिरी तिकडे कर्नाटक वगैरे तमिळनाडूच्या बाजूला तुम्हाला निलगिरी पर्वतरांग दिसेल. याच्यामध्ये डोडाबेट्टा 2595, सह्याद्रीतील सर्वोच्च शिखर हे निलगिरी पर्वतरांग म्हणजे सह्याद्रीचीच एक उपरांग आहे, लक्षात ठेवायचं आहे. निलगिरी पर्वतरांग ही एक सह्याद्रीचीच उपरांग आहे, याच्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. आलं का लक्षात? मग याच्यामध्ये बघा मी सांगितलं सह्याद्री पर्वतरांग या बाजूला आहे, त्याला भारतामध्ये पश्चिम घाट या नावाने ओळखतात. सातपुडा वर आहे आणि सातपुड्यामधील अस्तंबा हे सर्वोच्च शिखर आहे. अस्तंबा 1325 मीटर, अस्तंबा सातपुडा ह्याच्यातील. आणि महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, वैराट 1177 मीटर, अमरावती वगैरे चिखलदरा तिकडं ते दिसेल तुम्हाला गाविलगड टेकड्यामध्ये. ओके, आणि इकडं अस्तंबा 1325 हा देखील काय केलं गेलंय या ठिकाणी प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे बघा कशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेत हे चांगल्या व्यवस्थित आपल्याला करायचे. सातपुडा जर तुम्हाला उत्तरेकडून दक्षिणेकडे रांगा लावा असा प्रश्न जर आला तर या ठिकाणी पहिलाही लक्षात ठेवायचं आहे, वर आहे सातपुडा उत्तर बाजूला, 2 नंबरला आहे सातमाळा अजंठा, 3 नंबरला आहे हरिश्चंद्र बालाघाट आणि 4 नंबरला आहे महादेव डोंगर रांग आहे. 4 नंबरला काय महादेव डोंगर रांग आहे, लक्षात ठेवायचं आहे. वर गेल्यानंतर इकडे तुम्हाला अरवली पर्वतरांग दिसेल, अरवली पर्वतरांग इकडे लक्षात ठेवायचं आहे, इकडे राजस्थानच्या बाजूला. इकडे गेल्यानंतर तुम्हाला विंध्य पर्वतरांग दिसेल. मग इकडे तुम्हाला पठार वगैरे जे झारखंडमध्ये बघता आपण याच्यामध्ये, आलं का लक्षात? हे सगळ्या गोष्टी तुमच्या आपण क्लिअर करून घेतोय. अस्तंबा 1325 आणि कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे. भारतातलं K2 8611 metre, K2 हे मगाशी आपण बघितले भारतातलं, तर महाराष्ट्रामधलं कळसुबाई 1646 मीटर. याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे, चांगलं करायचं आहे बरं का, हे महत्वाचं आहे, फार महत्वाच्या गोष्टी आपण क्लिअर करतो इथे. पुढील प्रश्न, भूवैज्ञानिक दृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता याच्यामधला? हिमालय पर्वत, गंगेचं मैदान आणि द्वीपकल्पीय पठार. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देते तुमच्यापैकी. क्विकमध्ये आन्सर द्यायच्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. आता हिमालय पर्वतरांग भारताच्या एकदम वरच्या बाजूला, त्याच्यानंतर आहे गंगेचं मैदान, त्याच्यानंतर द्वीपकल्प. म्हणजे द्वीपकल्प या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नव्याने लक्षात ठेवायचं आहे, प्राचीन विभाग कोणता सर्वात प्राचीन आहे? द्वीपकल्पीय पठार. काय आहे तर द्वीपकल्पीय पठार हा सर्वात प्राचीन विभाग तुम्हाला दिसेल, लक्षात ठेवायचा आहे. सर्वात प्राचीन विभाग जो आहे ना तो द्वीपकल्पीय पठार हा सर्वात प्राचीन विभाग आहे बघा. ओके, कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात या ठिकाणी. द्वीपकल्पीय म्हणजे काय तर या ठिकाणी तिन्ही बाजूने पाणी असणे, तिन्ही बाजूने. आता हा जो भारत आहे ना लक्षात ठेवायचा आहे, इकडे बघा बंगालचा उपसागर आहे, बंगालचा उपसागर या बाजूला, इकडे बंगालचा उपसागर. इकडे तुम्ही खाली गेला, इकडे लक्षात ठेवायचं हिंदी, म्हणजे भारत या देशावर हिंदुस्तान, हिंदी महासागर, त्याच्यावरून नाव पडले हिंदी महासागर, लक्षात ठेवायचं आहे भारत हिंदुस्तान यांच्यावरून हिंदी महासागर. आणि इकडे आहे अरबी समुद्र, म्हणजे तिन्ही बाजूने पाणी, लक्षात ठेवायचं आहे. द्वीपकल्प, या बाजूला पाणी, या बाजूला पाणी आणि या बाजूला पाणी, हा लक्षात ठेवायचं आहे, भारत आहे, लक्षात ठेवायचं आहे हा. ओके, मग याच्यामध्ये तुम्ही बघा की तिन्ही बाजूने पाण्याने आच्छादलेला जो काही प्रदेश आहे लक्षात ठेवायचा आहे, त्याला आपण द्वीपकल्प असे म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? द्वीपकल्प या नावाने आपण त्याला ओळखत असतो, लक्षात ठेवायचं आहे. आलं का लक्षात? खूप चांगल्या पद्धतीने खूप परफेक्ट आपण या ठिकाणी लेक्चर घेतोय, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने हे जे लेक्चर आहे ते व्यवस्थित ऐकायचं आहे. ओके, आता याच्यामध्ये पुढील प्रश्न आहे बघा, अरवली पर्वतरांगेमध्ये कोणते खडक आढळतात? पट्टिताश्म, कनाश्म आणि दोन्ही यापैकी नाही. अरवली पर्वतरांग ही फार महत्वाची पर्वतरांग आहे, लक्षात ठेवायचे. तुम्ही गुजरात राजस्थानच्या बाजूला गेला तर हे अरवली पर्वतरांग या ठिकाणी खूप साऱ्या नद्या उगम पावतात अरवली पर्वतरांगेमध्ये. आणि त्याचबरोबर याच्यामधलं सर्वोच्च शिखर जे आहे ना ते गुरु शिखर आहे. गुरु शिखर हे सर्वोच्च शिखर आहे आणि गुरु शिखराची हाईट आहे ना 1000 किती आहे मला लवकर 1722, 1722, 1722 मीटर टोटल गुरु शिखर इकडे लक्षात ठेवायचं आहे. इथं पटिताश्म पण आहे आणि कनाश्म पण आहे. पर्याय क्रमांक 3, दोन्हीच्या दोन्ही विधाने या ठिकाणी काय तर बरोबर आहेत, लक्षात घ्यायचे. दोन्हीच्या दोन्ही विधाने एकदम परफेक्ट आहेत, इथं परफेक्ट बसतायत दोन्हीच्या दोन्ही विधाने. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. अरवली पर्वतरांगेचा जर विचार केला तर अरवली पर्वतरांगेमध्ये गुरु शिखर हे सर्वोच्च शिखर आहे 1722 मीटरचं. ओके, आता याच्यामध्ये हे भारताच्या बाहेर आहे, सॉरी महाराष्ट्राच्या बाहेर आहे, भारतामध्ये नाही. इथं मही नदी पण उगम पावते, लक्षात ठेवायचं आहे. लुनी नदी इथं महत्वाची, त्या लुनी नदीला आपण मिठाची नदी असं देखील म्हणतो. मिठाची नदी असं देखील आपण त्या लुनी नदीला म्हणतो, लक्षात ठेवायचं आहे. मिठाची नदी असं देखील म्हटलं जातं. आता या ठिकाणी खाकीचा हा जो महासंग्राम आहे तुम्हाला tikkar marathi या युट्यूब चॅनलवरती बघायचं असेल, कोणाचं लेक्चर किती वाजता असतं? बुद्धिमत्ता 11 वाजता, अंकगणित 1 वाजता, सामान्य ज्ञान 2 वाजता आणि बुधवार आणि शुक्रवार 2 वाजता सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण हे सकाळी, मराठी व्याकरण हे दुपारी सॉरी 3 वाजता मराठी ग्रामरचं लेक्चर असतं. आता याच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारसंघाची ओळख करून दिलेली आहे? भारतीय परिषद कायदा 1961, 1892, 1909 आणि परिषद कायदा 1935. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देतंय. मतदारसंघ या ठिकाणी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघाची पण मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात बघा, त्यामुळे सर्वांनी हे जे आहे ना खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे तुम्हाला या सर्वच्या सर्व गोष्टी काय करायच्यात, करून ठेवायच्या आहेत. 1909चा कायदा, सगळे कायदे क्लिअर पाहिजेत. 1935चा कायदा, 1919चा मॉन्टॅग्यू चेम्सफोर्ड कायदा, 1909चा भारतीय परिषद कायदा, मोर्लो मिंटो कायदा असं म्हणतात त्या कायद्याला, लक्षात ठेवायचं हे सगळे कायदे. 1947 भारतीय स्वातंत्र्याचा कायदा बघा, म्हणजे एवढे सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला एका प्रश्नाच्या माध्यमातून देतोय. 1935चा कायदा आणि 1919 थोडं साम्य होतं. 1919च्या कायद्यामध्ये जे झालं ते 1935च्या कायद्यामध्ये त्याच्यामध्ये काय केले, बरेच बदल करण्यात आले होते, लक्षात घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा असेल, 1909चा मॉर्लो मिंटो कायदा म्हणजे त्याला भारत परिषद कायदा 1909 म्हणतो, 47ला भारतीय स्वातंत्र्याचा कायदा, रेग्युलेटिंग ऍक्ट तो जो कायदा आहे 1773 मधला कायदा आहे, लक्षात घ्यायचा आहे तो. पुढील प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न, चळवळी विचारल्यात पुढे, लक्षात ठेवायचं चळवळी, आणि त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. लवकर लवकर क्विकमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत, वेळ लावायचा नाही कोणी, आलं का लक्षात? असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, चले जाऊ चळवळ, असहकार चळवळ, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग आणि चले जाऊ चळवळ या ठिकाणी सांगितलेली आहे. या प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला डीपमध्ये जाऊन करायचा आहे बघा, आलं का लक्षात? ओके, आता असहकार चळवळ आहे 1920, म्हणजे तिसरा ऑप्शन मॅच कुठे होतोय तर फक्त इथेच होतोय बघा, जास्त बघायला वेळ लागतच नाही. पोलीस भरती प्रश्न आहे. सविनय कायदेभंग चळवळ 1930 आणि चले जाओ 1942, मगाशी प्रश्न बघितला. पर्याय 3 3 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 असहकार. आणि तुम्हाला सुरू झालेले वर्ष, ह्या चळवळी कधी कधी चालू झाल्या ना ह्या बाबतीमध्ये इथं विचारलेले आहे, चळवळी कधी चालू झाल्यात या बाबतीमधले इथे प्रश्न आहेत. असहकार चळवळ 1920, सविनय 1930 आणि चले जाओ आंदोलन 1942 मध्ये. आता ज्या वेळेला महात्मा गांधीजी भारतामध्ये परत आले होते तिथून ज्या काही गोष्टी चालू झाल्यात ना त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. 1919ला विचार केला जालियनवाला बाग हत्याकांड 1917ला का 1919ला आहे मला सांगा जरा तेवढा. आणि याची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशन स्थापन केलं होतं आणि यामध्ये एकूण 3 भारतीय व्यक्ती होत्या. किती भारतीय व्यक्ती होत्या याच्यामध्ये? तर एकूण 3 भारतीय व्यक्ती होत्या हंटर कमिशनमध्ये. 1919लाच या ठिकाणी मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा झाला. या कायद्याचं परीक्षण करण्यासाठी 1926-27 मध्ये सायमन कमिशन भारतामध्ये आलेलं होतं आणि याच्यामध्ये 7च्या 7 व्यक्ती ब्रिटनच्या होत्या, त्यामुळे सायमन गो बॅक असा या ठिकाणी नारा देण्यात आला, सायमन गो बॅक. त्याच्यामध्ये लाला लजपतराय यांच्यावर लाठी हल्ला झाला आणि त्यांचा 1928 मध्ये काय झाला या ठिकाणी मृत्यू झाला. आणि याच्यातूनच ही 3 नावे सुखदेव, राजगुरू, भगतसिंग वगैरे माहिती आहेत तुम्हाला, ही नावे काय झाली इथून पुढे ती उदयास आलेली नावे आहेत भारतामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर 1920 मध्ये असहकार कुठून हे चालू झालं तर जालियनवाला बाग हत्याकांडामुळे.
ब्रिटिशांच्या कुठल्याही कुठल्याही गोष्टीला सपोर्ट करायचा नाही, म्हणजे असहकार. आणि या संदर्भाचं 1920ला अधिवेशन सिक्वेन्सनं जे व्हायचं ते नागपूर या शहरामध्ये झालं आणि त्याचे अध्यक्ष होते राघवाचार्य. ओके. आणि याच्यामध्ये असहकाराचा ठराव चित्तरंजन दास यांनी मांडलेला होता. कोणी मांडलेला होता? तर चित्तरंजन दास यांनी असहकाराचा ठराव या अधिवेशनामध्ये मांडलेला आहे. 1920च्या अधिवेशनामध्ये असहकार ठराव मांडला आणि विशेष अधिवेशन 1920ला झालं, ते कलकत्ता या शहरामध्ये झालेलं होतं. आणि लाला लजपतराय हे या अधिवेशनाचे काय होते? अध्यक्ष होते, लक्षात ठेवायचं आहे. आणि असहकाराचा ठराव या अधिवेशनामध्ये चित्तरंजन दास यांनी मांडलेला होता. पण मध्येच काय झालं, 1922ला चौरी चौरा घटना झाली आणि या घटनेमध्ये 21 + 1 सब इन्स्पेक्टर असे 22 पोलीस एक्सपायर झाले त्याच्यामध्ये. आणि या गोष्टीचा निषेध म्हणजे यामध्ये 1922मध्ये महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली. त्यामुळे काँग्रेसमधला एक वर्ग 1922ला नाराज झाला, कारण त्यावेळेलाच गया काँग्रेसचं अधिवेशन. काँग्रेसची स्थापना केव्हा? 28 डिसेंबर 1885. उमेशचंद्र बॅनर्जी पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष. शिकलोय आपण, पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी होते, हे आपण शिकलेलो आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी, आलं का लक्षात? आणि 1885 मध्ये स्थापना झाल्यानंतर 1922 मध्ये थेरवादी आणि नाफेरवादी असे दोन गट उदयास आले आणि 1923ला चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी एकत्रित स्वराज्य पक्षाची स्थापना केली. स्वराज्य पक्ष 1923ला स्थापन केला. 1925ला निवडणुका लागल्या कायदेमंडळाच्या आणि 145 पैकी 45 जागा मिळवून थेरवादी म्हणजे कायदेमंडळामध्ये प्रवेश करणे आणि नाफेरवादीमध्ये कायदेमंडळामध्ये प्रवेश करण्यापासून त्यांना वंचित ठेवणे किंवा त्यांच्यावर बंधन घालणे असा गट म्हणजे नाफेरवादी. आणि 145 पैकी 45 जागा जिंकून या ठिकाणी कायदेमंडळातला सर्वोच्च पक्ष तो झाला होता, लक्षात ठेवायचं आहे. कायदेमंडळातला सर्वोच्च पक्ष झाला. आणि त्याच्यानंतर मग 1925-26 मध्ये चित्तरंजन दास यांचा मृत्यू झाला आणि तो पक्ष नंतर काय केला, काँग्रेसमध्येच विलीन केलाय स्वराज्य पक्ष. 1926-27ला या ठिकाणी काय झालं तर सायमन कमिशन आलं होतं भारतामध्ये. 1929ला संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी, संपूर्ण स्वराज्याची मागणी लाहोर अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते. 1926 जानेवारी 1930ला पहिल्यांदा स्वातंत्र्य दिन. त्यानंतर 1931 अधिवेशन कराची या ठिकाणी झालं आणि त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. आणि या अधिवेशनामध्ये असहकाराचा ठराव, सॉरी मूलभूत हक्क या ठिकाणी मूलभूत हक्काचा ठराव या अधिवेशनामध्ये मांडण्यात आला होता. पुढे 1930ला असविनय कायदेभंग चळवळ सविनय, 1930ला पहिली गोलमेज परिषद, काँग्रेस प्रेझेंट नव्हतं. 1931ला दुसरी गोलमेज परिषद, कारण मध्येच गांधी आयर्विन करार झाला 1931ला आणि काँग्रेस प्रेझेंट राहिलं. 1932ला तिसरी गोलमेज परिषद, काँग्रेस प्रेझेंट नव्हतं. पण तिन्हीच्या तिन्ही गोलमेज परिषदेचा विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्हीच्या तिन्ही गोलमेज परिषदेला काय होते तर प्रेझेंट होते. लक्षात घ्यायचंय, तिन्हीच्या तिन्ही गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रेझेंट होते. बघा, एका प्रश्नाचं विश्लेषण मी किती सांगतो, एवढं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोण सांगू शकणार नाही, एवढ्या परफेक्ट तुम्हाला परफेक्ट प्रत्येक पॉईंट सांगतोय. 1932 मध्ये पुणे करार, दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याच्या याच्यावरून पुणे करार. 1932 मध्ये त्याच्या आधी जातीय निवाडा झालेला होता 1932 मध्ये. 1942 मध्ये या ठिकाणी काय झालं तर चले जाओ क्रिप्स मिशन. त्यानंतर 1936 मध्ये ग्रामीण भागातलं पहिलं फैजपूर अधिवेशन, अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. ग्रामीण भागातलं पहिलंच अधिवेशन त्या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण आहेत की ज्यांच्या सांगण्यावरून महात्मा गांधीजी भारतामध्ये आलेले होते 9 जानेवारी 1915 मध्ये? गोपाल कृष्ण गोखले. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सेकंड हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कारण 1893ला जेव्हा महात्मा गांधीजी साऊथ आफ्रिकेत गेले त्यानंतर ते 9 जानेवारी 1915ला भारतात आले. त्यावेळेला ते गोपालकृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून ते काय झाले होते त्या ठिकाणी भारतामध्ये आले होते 9 जानेवारी 1915 मध्ये. 9 जानेवारी 1915 मध्ये ते काय झाले होते भारतामध्ये परत आलेले होते. आलं का लक्षात? ओके. आणि मग त्यांनी 1916 मध्ये साबरमती आश्रम असेल, 1917-18 मध्ये चंपारण आणि अहमदाबाद खेडा सत्याग्रह असेल, खिलाफत चळवळीचं नेतृत्व केलं असेल त्यांनी. त्याच्यानंतर असहकार असेल किंवा 1924च्या बेळगाव अधिवेशनामध्ये अध्यक्षपद असेल काँग्रेसचं, अशा खूप सारी पदं त्यांनी काय केली होती, भूषवलेली होती. हे लेक्चर आपण इथपर्यंत आजचं बघितलं आहे. tikkar marathi ॲप्लिकेशन सर्वांनी डाउनलोड करायचं आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे कोर्सेस तुम्ही सगळ्यांनी परचेस देखील करायचे आहेत. आजच्या लेक्चरला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आलं का लक्षात? लेक्चर फार महत्त्वाचं आहे. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला या लेक्चरचे फायदे होणार आहेत. चला तर मग आपण या ठिकाणी आता थांबूयात. धन्यवाद.